तर यामध्ये एवढं आहे की आपलं मन निर्मळ पवित्र ठेवून हा ग्रंथ वाचायचा. आता याचे नियम काय, तर सर्वात अगोदर स्त्रियांनी कोणतं गुरुचरित्र वाचावं, तर हे गुरुचरित्र दिंडोरी प्रणित आहे आणि हेच आपल्याला करायचं आहे. जे मोठं मूळ गुरुचरित्र आहे ते स्त्रियांना वाचायला चालत नाही. तर हे आपल्या गुरुमाऊलींनी सगळ्यात सोपं गुरुचरित्र आपल्यासाठी दिलेलं आहे. तर याला 3 तास सहज लागतात वाचायला, जर व्यवस्थित वाचलं तर. आणि जर तुम्ही घाई गडबडीत वाचलं तर मग तुमच्या वाचण्याच्या स्पीडने आहे. मला 3 तास कंप्लीट हे गुरुचरित्र वाचायला लागतात दररोजचे अध्याय, जे अध्यायानुसार कमी जास्त टाइम होत राहतो. तर आता हे गुरुचरित्र पारायण करायचे कसे? गुरुचरित्र पारायण करण्याच्या अगोदर जर आता आपलं पारायण 28 नोव्हेंबरला सुरू होणार आहे तर 27 नोव्हेंबरला आपल्याला 4 कुत्री 2 गायींना जे आपण चांके करतो पुऱ्यांसारखे ते खाऊ घालायचे आहे. त्यांना पोळी किंवा काही तुम्हाला जे वाटेल ते खाऊ घालायचे, पण सहसा चांके सांगितलेले आहे, हे खाऊ घालायचं. आता गुरुचरित्र पारायणाच्या तयारीच्या अगोदर सगळं जी रूम आहे, तुम्ही जिथे गुरुचरित्र पारायणाला बसणार आहात ती सगळी रूम आपल्याला स्वच्छ करायची आहे, ती जागा पवित्र करायची आहे. आपण जेवढं आपलं मन पवित्र ठेवतो तेवढंच गुरुचरित्र पारायणाची जी जागा आहे ती पवित्र ठेवायची आहे. हे केल्यानंतर ज्या दिवशी गुरुचरित्र पारायण करणार, हे गुरुचरित्र पारायण तुम्ही 3 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत वाचू शकता. 4च्या नंतर गुरुचरित्र पारायण वाचायला चालत नाही. आणि दिवसभरामध्ये 12 ते 12:30 गुरुचरित्र पारायण वाचायचं नाही. हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाइम असतो, ह्यावेळी आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचायला चालणार नाही. आता अध्याय यामध्ये दिलेलाच आहे. तुम्ही गुरुचरित्र ही जी पोथी घ्याल त्यामध्ये तुम्हाला किती अध्याय वाचायचे आहे हे सगळं इथे दिलेलं आहे. पहिला दिवस 1 ते 9 अध्याय, दुसरा दिवस 10 ते 21, तिसरा दिवस 22 ते 29, चौथा दिवस 30 ते 35, पाचवा दिवस 36 ते 38, सहावा दिवस 39 ते 43 आणि सातवा दिवस 43 ते 53. एवढे अध्याय आपल्याला वाचायचे आहे. यामध्ये तुम्हाला नियम अटी दिलेला आहे. तरी मी सांगते की पहिला नियम की आपल्याला पर अन्न घ्यायचं नाहीये. आपण घरामध्ये जर पुरुष करणार असेल तर आई, पत्नी, मुलगी यांच्या हातचं तुम्ही खाऊ शकतात, पण पर अन्न बाहेर तुम्ही खाऊ शकत नाही. जे मेसमध्ये राहतात त्यांना पर्याय नाहीये, तुम्ही तिथे पैसे देऊन खाऊ शकतात. जे बाहेर खातात त्यांना काहीच पर्याय नाही अशा लोकांना. दुसरा नियम की धूत वस्त्र घालायचे आहे. असं म्हणतात की सोहळ्या ओळ्यात पारायण करायचं, तुमच्याकडे फक्त धूत वस्त्र पाहिजे, धुतलेले वस्त्र तुम्हाला घालायचे आहे. आणि बायकांनी स्पेशली साडी घालूनच हे पारायण करायचंय. हातात एक एक का होईना तुम्हाला बांगडी ठेवायची आहे, कपाळाला कुंकू ठेवायचं आहे, डोक्यावर पदर, हे सगळं करूनच गुरुचरित्र पारायण करायचंय. गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर नियम पाळूनच करा. नियमांची भीती नाही बाळगायची, पण नियम पाळून गुरुचरित्र पारायण जर केलं त्याचे फळ अधिक असतं. हा झाला नियम, परान्न खायचे नाहीये. कुणाच्या अंत्यसंस्कारासाठीही आपल्याला जायचे नाहीये. जर पुरुष करत असतील तर नखे दाढी हे पण करायचं नाहीये. आणि आता मी कसं करते गुरुचरित्र पारायण?